नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचलेलं कळत नाही भाग तीनमध्ये आपलं स्वागत आहे. ही जी सिरीज आहे तुम्ही मनापासून बघताय आणि आपल्या या सिरीजला तुमचा जो रिस्पॉन्स मिळतो आहे तो मला जास्त मोटिवेट करतो आहे. ह्या भाग तीनमध्ये मी आवर्जून सांगेन, मी आत्ता दहा ते पंधरा व्हिडिओज करणार आहे या सिरीजचे, पण या सगळ्या सिरीजमध्ये जर कुठला व्हिडिओ बघायला पाहिजे तर तो आजचा व्हिडिओ आहे. थोडा लेंदी होणार आहे पण सगळ्यात महत्त्वाचं, कारण तुम्ही जी वाक्य वाचता बघता त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत असेल की त्या वाक्यांमध्ये do does did आल्यानंतर त्याचा अर्थ नेमका कसा लावायचा. सो हे खूप महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होणार आहे. सो त्याच्यासाठी हे एक्सप्लेन करण्यापूर्वी ना हा एक मी छोटासा टेबल केला आहे. सो ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला do does did properly कळेल. सो बघा, जनरली तुम्हाला माहिती आहे व्हर्बचे दोन प्रकार असतात. व्हर्ब म्हणजे काय? क्रिया, बरोबर. पण क्रिया दोन प्रकारची असते, helping verb and main verb. आता मेन व्हर्ब म्हणजे काय, तर असा शब्द जो फक्त क्रिया दाखवतोय. जसं सिम्पली सांगायचं झालं तर आपण म्हणतो गो जाणे, ईट खाणे, स्लीप झोपणे, रन धावणे, ह्या सगळ्या क्रिया आहेत. लक्षात आलं का? सो ह्या मेन व्हर्ब्स आहेत. हेल्पिंग म्हणजे काय, तर ती क्रिया मुख्य क्रिया नसते, ती फक्त त्या मुख्य क्रियेला मदत करणारे करायला आलेला तो शब्द असतो सिम्पली. म्हणजे जसं की आता आपण म्हणूया की गो शब्द आहे, आपण असं म्हणतो का I going to school? No, आपण म्हणतो I am going to school. So हा एम काय, हा एम जो आहे हा गो जो मुख्य क्रियापद आहे त्याला मदत करायला आला आहे. सो त्याला म्हणतात हेल्पिंग वर्ब. जसं की तुम्ही म्हटलं I will sleep, तर त्या आयची क्रिया कोणती आहे? झोपण्याची. पण मग विल काय आहे? विल हा हेल्पिंग वर्ब आहे. लक्षात आलं का? पण इंग्रजीमध्ये काही शब्द असे आहेत जे हेल्पिंग वर्बसुद्धा असतात आणि मेन वर्बसुद्धा असतात, त्यातलाच do does did. आणि त्यामुळे मुलांना कन्फ्यूज मुलं बरीच होतात की नेमका अर्थ काय लावायचा. इंग्रजीमध्ये जसं is M R आहे, टू बीची जी सगळी रूपं आहेत ती तुम्हाला मेन वर्ब आणि ऑक्झिलरी वर्ब दोन्ही पद्धतीने वापरता येतात. मग is M R असेल, वाज वर असेल, have has had असेल आणि त्याच्यातल्याच त्याच मालिकेमधला do does did. So बघा, जनरली do does डीडचे एवढे उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही अर्थ लावण्यासाठी या गोष्टींचा उपयोग करणार आहात. पण लक्षात घ्या, जेव्हा मेन वर्ब म्हणून do does did येतो तो ओळखायचा कसा आणि त्याचा अर्थ काय असतो. So simply do does did म्हणजे करणे. पण प्रत्येक क्रियापदाला जशी तीन रूपं असतात की नाही, जसं गो वेंट गॉन, म्हणजे गो म्हणजे प्रेझेंटमध्ये जातो, वेंट म्हणजे गेलो, गॉन म्हणजे पास्ट पार्टिसिपल थर्ड फॉर्म. तसं do does हे एकच आहे, लक्षात ठेवा. डू आणि डज वेगळं नाही आहे, do does एकच आहे. आणि याचा अर्थ आपण प्रेझेंटमध्ये घेतो, करतो प्रेझेंटमध्ये. डीड म्हणजे केला, एखादी गोष्ट केली. अँड डन हे पास्ट पार्टिसिपल आहे. फोर्थ तुम्ही डुईंग म्हणू शकता, टू do म्हणू शकता, जसं तुम्ही इतर क्रियापदांना म्हणता. सो जेव्हा तो मेन वर्ब येतो त्याचा अर्थ करणे असा घ्यायचा. लक्षात आलं का?
सो आता बघा, पहिल्यांदा ती कन्सेप्ट मी तुम्हाला इथे शिकवतोय मेन वर्ब म्हणून, आणि तो ओळखायचा कसा, सगळ्यात महत्त्वाचं ओळखायचा कसा. सो आता इथे डू आला आहे तुमच्या वाक्यामध्ये, बरोबर. I could do that. So तुम्हाला ओळखता कसा येतो की डू हाच इथे मेन वर्ब आहे. सो सिम्पली बघा, डूच्या पुढे तुम्हाला दुसरं कुठलंही क्रियापद दिसतंय का? नाही. कुड हा हेल्पिंग वर्ब आहे. सो हेल्पिंग वर्बच्या पुढे डू आलाय म्हणजे डूच हा मेन वर्ब आहे आणि कुड हा त्या डूला मदत करतोय. So simply main verb do आणि helping verb could. So I could do that या ठिकाणी डूचा अर्थ करणे असा घ्यायचा आणि तुम्ही अर्थ लावायचा मी करू, ते करू शकलो. कुड म्हणजे शकलोचा अर्थ देतो. सो इथे तुम्ही करणे हा अर्थ लावला, लक्षात आलं. सो इथे मेन वर्ब असा ओळखायचा. आता पुढे बघा, शी हॅज डन that. पुन्हा इथे तुमच्या लक्षात येते हा जो डन आहे हा पास्ट पार्टिसिपल आहे, थर्ड फॉर्म आहे. सो आता इथे हा मेन वर्ब कसा ओळखायचा, तर हा जो हॅज आलाय हा हेल्पिंग वर्ब आहे, बरोबर. सो हेल्पिंग वर्बच्या पुढे जर तुम्हाला वर्ब दिसतंय, do does did असं काहीतरी दिसतंय, तर समजून जा ते मेन वर्ब आहे आणि त्याचा अर्थ तुम्हाला करणेच घ्यायचा आहे. So she has done that म्हणजे तिने ते केलेलं आहे. सो इथे आपण डनचा वापर किंवा अर्थ करणे हाच घेतला आहे. He does homework. आता इथे बघा, तुम्ही कसं ओळखणार की डज हा मेन वर्ब आहे, तर डजच्या पुढे तुम्हाला कोणी दुसरा वर्ब दिसतोय का? गो, ईट वगैरे काही दिसते नाही. सो डज जो आहे तोच इथे मेन वर्ब आहे. सो he does homework म्हणजे तो होमवर्क करतो. सो ह्या सगळ्यांमध्ये do, done, डजमध्ये आपण त्याचा अर्थ करतो घेतला, पण ही वाक्य लिमिटेड आहेत, लक्षात घ्या. आता बऱ्याच जणांचा अजून एक गोंधळ होतो तो म्हणजे अभ्यास करणे, तर आपण म्हणतो do study, असं जनरली म्हणतो आपण do study. एक लक्षात घ्या, अभ्यास करण्याला इंग्रजीमध्ये स्टडी हा एक कॉमन शब्द आहे. सो अभ्यास वेगळा, करणे वेगळा असं काही करायचं नाही. काम करणे, do work असं म्हणण्यापेक्षा तुम्हाला वर्क म्हणता येईल, पण आपण बऱ्याच वेळा do work म्हणतो, I am doing this work. So त्यावेळी तुम्ही तो डू जो आहे ना, तो this work he activity घेत आहे सिम्पली. आणि जर तुम्ही म्हटलं I am working this, तर इथे वर्क हे क्रियापद आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही पण बऱ्याच वेळा डू वापरताना बघता. सो इथे तुमचा मेन वर्ब संपला आहे. I hope he concept तुम्हाला क्लिअर झाली. आता येऊया सगळ्यात महत्त्वाचं, ते म्हणजे हेल्पिंग वर्बमध्ये do डजचा वापर कसा होतो. आता एक लक्षात घ्या, जेव्हा do does did helping verb येतं त्यावेळी त्याचा कुठलाही अर्थ घ्यायचा नाही, जसं आपण इथे करणे वगैरे डोक्यामध्ये असतं का. सो बघा इकडे helping verb in negative. Generally तुम्ही do does did ना निगेटिव्ह फॉर्ममध्ये बघत असाल, जसं की don't, doesn't, didn't किंवा do not, does not, did not अशा पद्धतीने. त्यावेळी तुम्ही त्याचे मिनिंग्स काय घेता. सो बघा, I don't speak English. So इथे हा जो I subject आहे त्याची काहीतरी क्रिया आहे, ही तुमची मेन क्रिया आहे आणि कुठल्याही वाक्याचा अर्थ नेहमी क्रियापद देतं, लक्षात घ्या. जसं आता इथे बघा, I speak म्हणजे मी बोलतो, I speak English, me English बोलतो. पण हा डोंट काय करताय, डोंट हा फक्त तुम्हाला वर्तमान काळामध्ये नाही बोलायला शिकवते. I don't speak English, Marathi अर्थ मी इंग्लिश बोलत नाही. सो जेव्हा तुम्ही कधी डोंट कुठेही लावलेलं बघता त्यावेळी ती क्रिया मी करत नाही. I don't use mobile म्हणजे मी मोबाईल वापरत नाही. लक्षात आलं का? I don't cry म्हणजे मी रडत नाही. सिम्पली. सो जी गोष्ट तुम्ही करत नाही हे सांगण्यासाठी तिथे डोंट असतो जो प्रेझेंटमध्ये. तसंच इथे बघा, he does not or doesn't wear T shirt. आता ह्याची क्रिया आहे कोणती? वेअर. वेअर म्हणजे कपडे घालणे. सो इथे he doesn't wear T shirt म्हणजे तो टी शर्ट, हा जो डझंट आहे ह्याचा काही अर्थ लावू नका, हे फक्त नाही म्हणण्यासाठी वापरा. He doesn't wear T shirt म्हणजे ही जी क्रिया आहे त्याची ती होत नाही. So he doesn't wear T shirt म्हणजे तो टी शर्ट घालत नाही. लक्षात घ्या, जनरली तुम्ही हे प्रेझेंटमध्ये वापरता. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही डिडंट तुम्हाला दिसला तर तर ते नाही भूतकाळात असतं. म्हणजे जर तुम्ही कुठलीही गोष्ट भूतकाळात केली नाही तर तुम्ही कसं म्हणता? मी तिला मारलं नाही, मी तिथे गेलो नाही, मी ते वाचलं नाही, मी अभ्यास केला नाही. So simply Raj didn't use मोबाईलचा अर्थ तुम्ही काय लावणार? सो राज ही क्रिया करतोय वापरण्याची, मोबाईल वापरण्याची, बरोबर. पण डिडंट काय करतोय? वापरलं नाही हे सांगण्यासाठी तो डिडंट आलाय. So Raj didn't use mobile म्हणजे राजने मोबाईल वापरला नाही. सो सिम्पल, जेव्हा कुठल्याही वाक्यामध्ये तुम्ही don't, does not, didn't असेल त्यावेळी त्याचा अर्थ लावू नका की तो काहीतरी करणे वगैरे सांगतोय, तो फक्त तुम्हाला नाही बोलायला शिकवतोय. हे दोन प्रेझेंटमध्ये आणि did not ती गोष्ट भूतकाळामध्ये नाही झाली असं सांगतोय. सो I hope he concept तुम्हाला क्लिअर झालेली आहे. पुढे येऊया हेल्पिंग वर्ब्स इन क्वेश्चन. पण जेव्हा कधीही do does helping म्हणून वापरतो समजून जा त्याचं काही मिनिंग घ्यायचं नाही, तो फक्त तुम्हाला टेन्स सांगतोय की हे वाक्य प्रेझेंटमधलं आहे, हे वाक्य पास्टमधलं आहे. जसं आता इथे बघा, do you speak English. So आता जेव्हा कधी सब्जेक्टच्या पुढे do does did आलं, सब्जेक्ट हा सब्जेक्ट आहे, सब्जेक्टच्या पुढे कधीही do does did आलं की समजून जायचा तो क्वेश्चन फॉर्म करतोय, ते वाक्य आहे ना ते प्रश्न होत आहे. सो तुम्ही हा जो यू आहे तो स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश बोलतो, पण हा जो डू आला त्याने प्रश्न तयार झाला की तू इंग्लिश बोलतो का. जसं डज आला, डज he, तुमचा ही हा सब्जेक्ट आहे. सो तुमच्या लक्षात येते इकडे बघा सब्जेक्टच्या नंतर सगळीकडे do does did येताना दिसत आहेत, म्हणजे I he Raj, I she he. पण इथे बघा तुम्ही यूच्या अगोदर डू, हीच्या अगोदर डज, हीच्या अगोदर did. So जेव्हा सिम्पली कधीही सब्जेक्टच्या अगोदर तुम्हाला कधीही do does did दिसला की तो प्रश्न असतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. जसं की do you speak English, Tu English बोलतो का? डज he teach you, तो तुला शिकवतो का?
Did he beat you? आता इथे डीड हा पास्टमध्ये आहे. सो डीडचं मिनिंग नेहमी लावताना काय करायचं आहे? भूतकाळात विचार करायचा. Did he beat you? त्याने तुला मारलं का? सो सिम्पली जेव्हा कधी do, does, did सब्जेक्टच्या पुढे येईल तो प्रश्न आहे असं समजून जायचं आणि प्रश्नासारखं त्याचं मिनिंग लावायचा. लक्षात आलं? आता हा जर हे झाले व्हर्बल क्वेश्चन्स. तुम्ही यांना डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्समध्ये पण जेव्हा बघाल, तुम्हाला ही जर कन्सेप्ट माहिती असेल की सब्जेक्टच्या अगोदर do, does, did आला की तो प्रश्न असतो. जसं की आता बघा, समजा तुम्ही म्हटलात की what did he buy? आता तुम्हाला दिसतंय का सब्जेक्ट कोण आहे? ही. आणि हिची क्रिया कोणती आहे? बाय. बाय म्हणजे खरेदी करणे. पण हिच्या अगोदर डीड आलंय ना, म्हणजे हा प्रश्न आहे. So what did he buy म्हणजे त्याने काय खरेदी केलं. सो सिम्पली तुम्ही कुठलाही जेव्हा वाक्य बघता त्याच्यामध्ये जर तुम्हाला डू आणि डीड सब्जेक्टच्या अगोदर दिसलं, समजून जायचं ते प्रश्न आहे. लक्षात आलं? सो हा मिनिंग तुम्ही लावायचा आहे आणि असे बरेच प्रश्न तुम्ही तयार करू शकता. आणि हा जो उपयोग आहे तो बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. इम्फॅटिक, टू शो इम्फॅसिस. जर तुम्हाला एखादी गोष्ट आपण म्हणतो ना, येच तू वाढदिवसाला येच, मी तुझी वाट बघतोय, तू हे करच, मला आवडलंयच. सो असं जे काही इम्फॅस करतो एखाद्या ॲक्शनला त्यावेळी ही पद्धत असते. जसं आता बघा, प्लीज do come. So इथे do come हा कमला एम्फॅसिस करते, जोर देते. Please do come, please येच. I do like your new jacket. म्हणजे इथे ना डूचं काही टेन्शन घेऊ नका. लक्षात आलं? I like your new jacket म्हणजे मला तुझं जॅकेट आवडतंय. सो I do like म्हणजे मला आवडलेच. सो लाईकला तो जोर देतोय फक्त. सो ही खूप कमी रचना आपण वापरतो, पण काही ठिकाणी तुम्हाला जेव्हा असं दिसेल की मेन व्हर्बच्या जोडीला डू, त्यावेळी तो इम्फॅसिस करतोय असं समजून जा. कारण जनरली लक्षात ठेवा, मेन व्हर्बच्या जोडीला जेव्हा कधी जवळ डू येतो तेव्हा कधी do speak असं येणार नाही, don't speak, doesn't असं येतं. पण ज्यावेळी तुम्ही डू शब्द घेताय त्यावेळी तुम्ही तो अर्थातच त्याला जोर लावताय त्या क्रियापदाला असा अर्थ होतोय. सो I hope थोडासा लांबलचक व्हिडिओ तुम्ही शेवटापर्यंत आला असाल, तुम्ही बघितलं पण असेल हा व्हिडिओ पूर्ण आणि तुम्हाला एक कॉन्सेप्टसुद्धा क्लिअर झाली असेल. आणि येस, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करून तुमचं जे प्रेम आहे ते व्यक्त करा आणि हे व्हिडिओज आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.